शेतकरी मित्रांनो नमस्कार. एक 10-20% लोकांची उन्हाळ कांद्याची रोपं पडलेली आहे आणि काही प्रमाणात आपल्याकडं खरीप कांदा म्हणजेच लाल कांद्याच्या लागवडी झालेल्या आहे आणि मागील एक 5-6 दिवसापासून पाऊस सुरू आहे आणि ह्या पावसामुळे कांदा पिकावरती पीळ रोग म्हणजेच जिलेबी रोगाची लक्षणं दिसत आहे. ह्याच अनुषंगाने आज ह्या पीळ रोग येण्याची कारणं काय आणि त्याच्या नियंत्रणासाठी काय उपाययोजना कराव्या या संदर्भातला हा व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, सलग 4-5 दिवस जर पाऊस झाला आणि त्यातले 1-2 पाऊस जर रात्रीच्या वेळेस झाले तर निश्चित त्या कांदा रोपाच्या खोडावरती, दांडीवरती एक अल्टरनेरिया पुरी नावाची बुरशी वाढते आणि परिणामी कांद्याची पात, दांडा हा वाकडा तिकडा होतो, नव्हे नव्हे तर जिलेबी सारखा दिसतो. म्हणून ह्या रोगात बरेचसे शेतकरी पिळ्या रोग अथवा जिलेबी रोग म्हणून संबोधतात. तर हा रोग येण्याचं मुख्य जे कारण असतं ते म्हणजे रानात वारंवार एकाच पिकाची केली जाणारी लागवड. जर आपल्याला कांदा पिकाची लागवड जर करायची असेल तर शेतकरी मित्रांनो त्या रानामध्ये पिकाची फेरपालट झालेली असावी, म्हणजेच ऊस, मका, ज्वारी, खोंडे किंवा बाजरी यासारखी पिकं काढून जर आपण कांदा पिकाची लागवड जर केली आणि त्या रानात नायट्रोजन लेवल जर कमी असेल तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बऱ्यापैकी कमी झालेला आढळून आलेला आहे. ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी असलेलं क्षेत्र आपणास पाहावयास मिळतं. दुसरा जो विषय जो येतो तो म्हणजे आपण जे बियाणं वापरणार आहोत ते बियाणं रोग आणि किडीला प्रतिकारक्षम आणि ते हंगामात चालणाऱ्या वाहनाची निवड आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तसेच निवडलेल्या बियाण्याला आपल्याला योग्य अशा बुरशीनाशकाची, कीटकनाशकाची, जीवाणू संवर्धनाची बीज प्रक्रिया करूनच या ठिकाणी आपल्याला ते बियाणं गादी वाफ्यावरती टाकायचं आहे किंवा ज्या कांद्याची लागवड आपल्याला ह्या हंगामात करायची आहे तर ज्या हंगामात पाऊस सुरू असतो या हंगामात एक तर गादी वाफ्यावरती, वरम्यावरती आपल्याला या ठिकाणी कांदा पिकाची लागवड करायची आहे. तसेच माती परीक्षण करून जर आपण योग्य खत व्यवस्थापन त्या ठिकाणी जर केलं तर निश्चितच ह्या रोगाचा प्रादुर्भाव काही प्रमाणात कमी झालेला आपणास पाहावयास मिळत असतो. आता महत्त्वाचा मुद्दा, मग हा रोग आल्यानंतर यावरती रासायनिक उपाययोजना काय करायच्या? तर महत्त्वाचा मुद्दा हो सांगण्यापूर्वी या जर रानात आपल्या पाणी साचत असेल तर पाणी काढून देण्याची सोय आपल्याकडे असावी. तसेच पाण्याचा निचरा होणाऱ्या रानातच आपल्याला कांदा पिकाची लागवड या ठिकाणी करायची आहे. तर महत्त्वाचा मुद्दा येतो रासायनिक उपाययोजना करायच्या काय, त्या अनुषंगाने आपण आत्ताचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ या ठिकाणी रेकॉर्ड करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 2 फवारण्या एक 6 ते 8 दिवसाच्या अंतराने या ठिकाणी घ्यायच्या आहे. त्यामध्ये पहिली जी फवारणी आपण करत आहोत त्यामध्ये बिल्बो नावाचं कीटकनाशक आपण 200 लिटर पाण्यासाठी 400 ml, Calvin 200 litre पाण्यासाठी 750 ml, त्याच्यानंतर कॅप्टॉप यामध्ये कॅप्टन नावाचा जो घटक येतो तो घ्यायचा आहे आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी अर्धा किलो आणि महाफीडचं रूटमॅक्स 200 लिटर पाण्यासाठी अर्धा किलो. असं सदर औषधाचं 200 लिटर पाणी करून ते 200 लिटर पाणी प्रति एकरात या औषधाची एकसारखी फवारणी करायची आहे. तदनंतर 6 ते 8 दिवसांनी आपण जी दुसरी फवारणी करत आहोत त्या फवारणीमध्ये आपण घेत आहोत मिराडॉर 200 लिटर पाण्यासाठी 200 ml, बॅक्टोफंगी 200 लिटर पाण्यासाठी 500 ml, रोको 200 लिटर पाण्यासाठी 250 ग्रॅम आणि ICLचं 8-16-39 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो. ह्या दोन फवारण्या जर आपण 6 ते 8 दिवसाच्या अंतराने जर घेतल्या तर निश्चितच ह्या रोगावरती आपण बऱ्यापैकी नियंत्रण मिळवू शकतो. आणि ज्या फवारण्या आपल्याला घ्यायच्या आहे ह्या एक तर सकाळी लवकर घ्यायच्या आहे, कारण ह्या दिवसात दुपारून पाऊस होण्याची शक्यता असते. तर शेतकरी मित्रांनो, निश्चितच आपण आता ह्या व्हिडिओच्या मार्फत जी चर्चा केली, ज्या औषधाची आपण शिफारस केली त्या औषधाचा वापर करून आपण ह्या रोगावरती नियंत्रण मिळवू शकतो.